आम्ही त्या लाकूड तोड्याला सांगू इच्छितो का तू कुऱ्हाड घेऊन ये, आम्ही नाशिककर दांडा घेऊन येतो.
पण नाशिकला ते उद्ध्वस्त करायला का निघालेत हा खरा आमचा संतप्त प्रक्रिया आहे.
अहो, अ, कुंभमेळा मंत्री साहेब, तुम्हालाच काही दिवसानं अशा पद्धतीच्या कत्तली चालवल्या झाडांच्या, तर तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावून फिरावं लागेल.
इथल्या झाडावर कुऱ्हाड म्हणजे नाशिककरांच्या छातीवर कुऱ्हाड आहे. हा आमचा ऑक्सिजन आहे. कसला धर्म बिर्म सांगता रे तुम्ही? तुम्ही धर्म आज तोडताय, धर्मावरच घाला घालताय. आणि म्हणून गिरीश महाजन साहेब, अहो देवा, तुमचं तर नाव देवा आहे आणि तुम्ही हे काय करताय?
गिरीश काका, राहुल भाऊ, फरांदेताई, मी काय गुन्हा केलाय, मला वाचवा. हे मी नाही म्हणत आहे, हे म्हणतंय माझ्या मागे या झाडाला असलेला हा बोर्ड. नाशिकच्या तपोवनातील ही वनराई आता संपूर्ण संपुष्टात येणार आहे. संपूर्ण म्हणण्यापेक्षा जे झाडं आठ ते दहा वर्षामध्ये लावल्या गेलेली आहे ती झाडं आता संपुष्टात या ठिकाणी येणार आहे आणि परिणामी या झाडांना वेगवेगळ्या आशयाचे ह्या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. याचं कारण देखील तसं आहे, आगामी कुंभमेळा आहे दोन हजार सव्वीस सत्तावीसचा, त्याचं नियोजन करण्यासाठी आणि ही झाडं वाचवण्यासाठी अ, नाशिककर खरं तर एकवटलेले आहे. गिरीश महाजन यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे, झाडं जी आहे ती तुटणारच आहे. नाशिककर आपल्या सोबत आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी अ, थेट इशारा दिला आहे की झाडं जी आहे ती काढावीच लागणार, कारण की कुंभमेळ्याची कामं करायची आहे, साधुग्राम जे आहे ते बनवायचं आहे आणि म्हणूनच या झाडांना या खुणा केलेल्या आहेत आणि हे झाडं आता तुटणार आहेत. एक नाशिककर आहात, झाडं वाचवण्यासाठी ही मोहीम खरं तर नाशिककरांनी छेडलेली आहे. आपल्या काय भावना आहेत?
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ही संतांची भूमी आहे, साधूंची भूमी आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हा अभंग ते विसरले आहेत का? ह्या नाशिकच्या कर्मभूमीमध्ये ते कुंभमेळा मंत्री म्हणून वावरत आहेत. तर ह्या नाशिकमध्ये हरित क्रांती पण व्हावी याच्यासाठी सुद्धा साधू संतांनी फार मोठा प्रयत्न केलेला आहे. आणि दहा हजार झाडांची कत्तल किंवा सतराशे झाडांची कत्तल करायची तुमचा जो प्रयत्न चाललेला आहे, आम्ही त्या लाकूड तोड्याला सांगू इच्छितो का तू कुऱ्हाड घेऊन ये, आम्ही नाशिककर दांडा घेऊन येतो. आणि होऊ द्या काय व्हायचं ते. अहो, तुम्हाला समजायला पाहिजे, परिस्थिती इतकी भयान आहे का राज्य सरकार, केंद्र सरकार स-, सतत सांगत असतं झाडे लावा, झाडे जगवा, माणसं जगवा, माणसे वाचवा, असा प्रयत्न वरतून खालपर्यंत चालू असतो. आणि तुम्ही सर्रासपणे म्हणतायत का एक झाड तोडू आणि त्याच्या बदले दहा झाडं लावू. हा शासकीय आणि प्रशासकीय उत्तर तुम्ही आम्हाला देऊ नका. आम्ही प्रॅक्टिकल लोक आहोत. ही झाडं वाढवण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केलेत ना नाशिककरांनी, ते आमच्या आम्हाला माहिती. तुम्ही तोडायचा घाट जर घातला तर तुम्ही कुऱ्हाड घेऊन या, आम्ही दांडा घेऊन येतो.
नक्कीच तुम्ही कुऱ्हाड घेऊन या, आम्ही दांडा घेऊन येऊ. झाडं वाचवण्यासाठी नाशिककर एकवटलेला आहे.
देसाई साहेब, झाडं तुटणारच आहे. गिरीश महाजन यांनी ज्या दिवशी तुम्ही पहिला दिवस आंदोलन केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी पाहणीला येऊन गेले. त्यांनी स्पष्ट भाषेत इशारा दिला की जी झाडं आठ ते दहा वर्ष जुनी आहे ती तोडल्याच जाणार. आज त्याबाबत जी आहे ती सुनावणी होणार.
खरं तर गिरीश महाजन इथे येऊन जे बोललेत त्याचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो. ते स्वतःला हुकुमशाह समजतात का? त्यांना या देशातलं संविधान मान्य नाहीये का? एका बाजूला महानगरपालिका सुनावणीसाठी तारीख देते आणि दुसऱ्या बाजूला ते सुनावणी होण्याच्या आधी निकाल देतात. या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम त्यांनी आता निवडणुकीत तर केलंच, आता उरलं सुरलं पर्यावरणात सुद्धा ते करतायत. ते जळगावमध्ये राहतात, जळगावला काय परिस्थिती आहे वृक्षाची, तिथलं तापमानाची त्यांना माहिती आहे. पण नाशिकला ते उद्ध्वस्त करायला का निघालेत हा खरा आमचा संतप्त प्रक्रिया आहे. कारण आज आपण जे पाहत आहात की ज्या पद्धतीने कुंभमेळ्यासाठी आपण तपोवनासाठी जे वृक्षतोडीचा निर्णय करतायत, जगामध्ये अनेक पर्याय आहेत की ज्या ठिकाणी लोकांची व्यवस्था होऊ शकतो. या ठिकाणी मोदीचं ग्राउंड म्हणून सांगितलं जातं, नाम स्वतःच करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बस स्टँड आहे, ती जागा वापरता येऊ शकते. या परिसरामध्ये पर्यायी जागाचा विचार तुम्ही का नाही करत? तुम्ही ज्या ठिकाणी एक वृक्ष हा एक झाड नसतं त्याच्यातून होणारे परिणाम हे दीर्घकालीन आहेत आणि म्हणून इथं स्वतंत्रपणे वन त्यांनी जाहीर करायला पाहिजे. त्याच्याऐवजी ते उद्ध्वस्त करायला निघालेत, ते पण सुनावणीच्या आधी वक्तव्य करतायत, मनपाच्या आयुक्त वक्तव्य करतायत. आणि म्हणून आजचा जो हा संपूर्ण सुनावणी होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही लिगल मुद्देही मांडणार आहोत, परंतु या विरोधातला जन आक्रोश हा वाढणार आहे. आणि महाजन साहेबांना विनंती आहे की पर्यायी जागेचा सुद्धा विचार करा. तुम्ही हरित कुंभ म्हटलेला आहे आणि हरित कुंभ म्हटल्यावरती या ठिकाणी हरित कुंभच तुम्हाला नष्ट करायचं आहे का? मग शब्दाचे खेळ खेळणं बंद करा आणि नाशिककरांच्या पर्यावरणाशी खेळणं थांबवा, अशी आमची त्यांना विनंती आहे.
नक्कीच, खरं तर एका बाजूला प्रशासन सांगतंय झाडे लावा, झाडे वाढवा, हरित कुंभ असं नाशिकला देखील आता जे कुंभ होऊ घातलेला आहे त्यासाठी प्रयत्न आहे. मात्र गिरीश महाजन यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे, आठ ते दहा वर्षात जी झाडं या ठिकाणी लावल्या गेलेली आहेत, जी झुडपं आहेत ती सर्व पद्धतीने आता काढण्यात येणार आहेत. त्याचं कारण म्हणजे साधुग्रामसाठी ही जागा जी आहे ती आरक्षित करणे.
मुळात साधुग्रामच्या नावाखाली त्यांच्या डोक्यात भारत मंडप आहे. आपण जर विचार केला, कुंभमेळ्याच्या नावाखाली जी काय त्यांची एक प्रकृती चालू आहे, जी काय भूमिका ते मांडतायत, सुनावणीची तारीख दिलेली असताना गिरीश महाजन डायरेक्ट निकाल देत आहेत. अहो कुंभमेळा मंत्री साहेब, तुम्हालाच काही दिवसानं अशा पद्धतीच्या कत्तली चालवल्या झाडांच्या, तर तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावून फिरावं लागेल. वृक्षवल्ली आम्हा सगळं सोयरा म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचे वारसदार आणि या वृक्षांवर प्रेम करणारी लोक आम्ही आहोत. तुम्ही तुमच्या साधुग्रामसाठीच्या जागेसाठी तुम्ही इथून पुढच्या तुमच्या महापालिकेतल्या कुठल्या भूमिका नाही हे आम्हाला माहिती आहे. कारण तुम्ही दिल्लीच्या धर्तीवरचं जे भारत मंडप आहे ना, ती इथं उभारण्याचा तुमचा प्रयत्न आहे भविष्यातला. आणि तुम्ही या झाडांच्या कत्तली करू नये हे नाशिककरांचं इतकं मोठं आव्हान असताना इतकी लोक नाशिकच नव्हे तर महाराष्ट्र आणि देशभरातून या आंदोलनामध्ये लोक सहभागी झाले आहेत. आज सुद्धा आलिंगन आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तुम्ही जर बघितलं आपल्या पत्रकारांच्याच आपल्या माध्यमांमधूनच आम्हाला बऱ्याचशा गोष्टी या समजल्या. आणि कुंभमेळा मंत्र्यांनी आता आम्हाला नवीनच नवीन नवीन मंत्री पाहायला भेटतात, नवीन नवीन अधिकारी, कुंभमेळा अधिकारी पाहायला मिळतोय, कुंभमेळा मंत्री पाहायला मिळतोय. या आमच्या उरावर आणता कशासाठी? अहो बरं, आम्हीच आख्यायिकेत ऐकलंय साधू साधू संत महंत हे सगळे झाडाझुडपात राहत होते. मग हा प्लॅटफॉर्म नेमका तुम्हाला कशा कशासाठी निर्माण करायचा आहे, हा खऱ्या अर्थानं सवाल आहे. आमची गिरीश महाजनांना विनंती आणि तिन्ही आमदारांना विनंती आहे, अशा झाडाच्या कत्तली जर तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी चालवत असाल तर एक लक्षात घ्या, काही दिवसांना ऑक्सिजन सिलेंडर आपल्याला पाठीवर घेऊन फिरावं लागेल. आमचं आव्हान आहे का या नाशिककरांच्या रोषाला आपण सामोरं जाऊ नये. सिने अभिनेते असतील, अनेक विचारवंत लेखक, संत संत परंपरेतील लोक आणि आध्यात्मिक लोकांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेऊन सांगितलं एक अशा पद्धतीच्या झाडांच्या कत्तली होऊ नयेत. तरी सुद्धा कुंभमेळा मंत्री जर ध्यानावर येणार नसतील तर गिरीश भाऊ आपले मनमानी कारभार कमी करावं. आपण हुकुमशहाच्या दिशेनं चाललोय, थोडी तरी आपल्याला लाज वाटली पाहिजे. आम्ही नाशिककर म्हणून आमच्या सद्भावना आपण लक्षात घ्या आणि या झाडाच्या कत्तली होऊ नका. अनेक पर्यायी जागा आम्ही उपलब्ध करून देऊ. महानगरपालिकेचे अनेक प्लॉट्स असे आहेत की जिथं भरपूर काही तुम्हाला साधूंसाठी करण्यासारखं आहे, पण तुम्ही इथं नाशिककरांच्या मुळावर उठू नका. तुमच्या तुम्ही जिथं राहता तिथली परिस्थिती जी आहे तीच नाशिककरांच्या बोकांडी आणून ठेवण्याची परिस्थिती तुम्ही निर्माण करून ठेवताय. आम्ही या निमित्तानं आपल्याला आश्वासित करतो का नाशिककर आपल्याला एकाही झाडाची कत्तल करू देणार नाही. अन्यथा इथं अनेक लोक, तुम्ही ज्या वेळेला या झाडांच्या कत्तली करण्याला सुरुवात कराल त्यावेळेस इथं लोक जीव द्यायला सुद्धा तयार असतील. सिने अभिनेते सयाजी शिंदेंनी देखील त्याबद्दलची भूमिका मांडली, एका झाडासाठी शंभर लोक जीव द्यायला तयार आहेत. अशा पद्धतीचं वातावरण आहे. आता सुद्धा आलिंगन आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या सगळ्या भूमिका आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि कुंभमेळा मंत्र्यांना आमची विनंती आहे की आपण अशा पद्धतीची कारवाई थांबवावी ही या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
नक्कीच, खरं तर या ठिकाणी जर बघितलं तर वेगवेगळी जी झाडं आहेत ज्यांना खुणा केलेल्या आहेत, विशेष करून जी कापणारी जी मनपाकडनं जी झाडं जी आहेत ती कापणार येणार आणि त्याच्यावर जे निशाणी केलेली आहे त्याला नाशिककर आता या ठिकाणी पकडून उभे आहेत, आलिंगन करून उभे आहेत, कारण की ही झाडं वाचवावी, हरित कुंभ करायचा आहे, यासाठी हे सगळी खाटाटोप जरी असली मात्र आता तपोवनातील हेच वन आता काढण्याचा घाट या ठिकाणी मनपाच्या वतीने सुरू आहे. आणि दोन दिवसापूर्वीच मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं का ही झाडं तुटणारच.
आज आपण ज्या ह्या वनराईत उभो आहोत हे दंडकारण्य आहे आणि या दंडकारण्यात तसं इथे रावणाचं राज्य होतं, राक्षसांचं राज्य होतं, परंतु या तपोभूमीमध्ये श्रीरामाला वनवास घडला आणि रामाच्या पावलं इथे लागली, सीतामाईची पावलं लागली, हनुमंतांची पावलं लागली आणि मग इथला जो हा राक्षसी घाट आहे तो उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. त्याचं कारण का इथे साधू संत ऋषी मुनी तपस्वी यांना त्रास देण्याचा प्रयोग सुद्धा त्या राक्षसी प्रवृत्तीने केला आणि म्हणून या दंडकारण्याचं महत्व आहे. ही साधू भूमींची तपोभूमी आहे, रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे.
अशा या जंगलामध्ये, या वनामध्ये, या तपोवनामध्ये कोणीतरी येतंय आणि म्हणतो अठराशे झाडं तोडून टाकू. अरे या माझ्या गुलशनाबादचा तुम्ही वाळवंट करणार आहात का? हे नाशिककर सहनच करू शकत नाही. इथल्या झाडावर कुऱ्हाड म्हणजे नाशिककरांच्या छातीवर कुऱ्हाड आहे. हा आमचा ऑक्सिजन आहे. जर हा ऑक्सिजन आमचा गेला तर हा आमच्या गावाचा, या शहराचा श्वास गुदमरेल. आणि तुम्ही आमचा गळा आवळता आहात का? सरकार सरकार तुमचं धोरण तरी नेमकं काय आहे? तुमचं धोरण हे झाडं वाचवा झाडं जगवा आहे का झाडं मारा हा आहे? हे जे झाड आहे नुसतं झाड नाहीये, या झाडावर पशु आहे, पक्षी आहे, आयुर्वेदिक वेली आहे, इथे अं, पक्ष्यांप्रमाणेच इथे ही बीज आहेत आणि ही मानवनिर्मित नाहीये. या यांच्यात या निसर्गाचा हे देणं आहे, या निसर्गाने हे निर्माण केलेलं आहे. इथलीच पानं, फुलं, फळं इथे पडून हे परत वनराई उभी राहते. हे जे पंचमहाभूत आहे, मग ते आकाश असेल, ते पाणी असेल, हे जमीन असेल, ही आमची देवता आहे. आणि या देवतेवर तुम्ही घाव घालतात का? कसला धर्म बिर्म सांगता रे तुम्ही? तुम्ही धर्म आज तोडताय, धर्मावरच घाला घालताय. आणि म्हणून गिरीश महाजन साहेब, अहो देवा, तुमचं तर नाव देवा आहे आणि तुम्ही हे काय करताय? हा रास करू नका. माझ्या या शहराचा, माझ्या या तपोवनाचा वाळवंट करायला निघालात का? आम्ही नाशिककर हे करू देणार नाही. इथलं एकही झाड तुटणार नाही. नाशिक सर शेवटपर्यंत संघर्ष करेल. आम्हाला हे बेकायदेशीर काम आम्हाला चालणार नाही, आम्ही ते खपवून घेणार नाही. या कपिला नदीचा तुम्ही नाला बनवून टाकला, तिथे डबरेच पडतंय. आणि आज आज कुठेतरी या नदीच्या तीरावर आज तुम्ही आज हे वन सुद्धा नष्ट करायला निघालात. हे आम्हाला सहन होण्याच्या पलीकडे चाललेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जागे व्हा, ध्यानावर या, कुठेतरी विचार करा, डोकं ठेवून काम करा, अधिकाऱ्यांच्या नादी लागू नका. आज इथे कोणी नाही. आम्ही आम्ही आमचं खूप दुःख आहे का या गावातला एकही माणूस नाही आणि बाहेर गावावर येऊन माझ्या या गावाच्या लचक्या तोडतायत, नाही खपवून घेतलं जाणार. आणि म्हणून आता नाशिकच नाही तर देशातला हा जो पर्यावरणवादी विचारांचा माणूस आहे तो एका धाग्यामध्ये एकवटला जातोय. आणि म्हणून आमच्या नादी लागू नका, नाशिककरांच्या रोषाला बळी पडू नका.